नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज गव्हाच्या प्लॉटमध्ये आहोत शेतकरी मित्रांनो आणि या गव्हाला आजच्या तारखेत बावन्न दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. या बावन्न दिवसात आपण किती पाण्याचे फेर दिले या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. पहा, एकवीस नोव्हेंबरला गव्हाची पेरणी केली, पेरणी खोल पेरणी केली, खोल पेरला गहू आणि बिना सरीचा गहू आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे जे जागा दिसत आहे आपली दोन फुटाची जागा आहे, याला शिप लावण्यात हे शिप लावण्यासाठी आपण सोडलेली आहे. तर या बावन्न दिवसात शेतकरी मित्रांनो आपला गहू गव्हाची जी हाईट आहे ते चांगली अडीच फूट झालेली आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे आपल्या टोंगळ्याच्या वर गहू आलेला आहे आणि बावन्न दिवसात आपला गहू पण निसवलेला आहे, म्हणजे निसवण्याची सुरुवात झालेली आहे. बघा मुंबई पहा, मीडियम आहे, जास्त मोठी नाही आहे. हे बघा, तर गहू पेरणी केली एकवीस नोव्हेंबरला. पहिले आपण शेत ओलं केलं, म्हणजे आठ आठ तासाची शीप दिली, नंतर वयानी दिली, वखर वाखर केलं, नंतर गहू पेरणी केली. गहू पेरणी केल्यानंतरही वखर वाखर झाल्यानंतर आठ दिवसानं गहू पेरणी केली, नंतर आपण दोन दोन तासाची शिप दिली शेतकरी मित्रांनो. पेरणी केल्यानंतरही दोन दोन तासाची शिप दिल्यानंतर आपला गहू निघून आला. मग अवकाळी पाणी आला. अवकाळी पाणी आल्यानंतर अजून थांबलो आपण, वल कमी झाली तर आपल्याला तण nashk मारायचं होतं, तर आपण तण nashk मारलं. तर तण nashk मारायच्या अगोदरही आपण दोन दोन तासाची शिप दिली. तेव्हा आपला गहू वीस पंचवीस दिवसाचा गहू होता तेव्हा, आणि पंचवीस दिवस असतानाच आपण तण nashk मारलं. तण nashk मारून झाल्यानंतर पाच सहा दिवस थांबलो शेतकरी मित्रांनो आणि डायरेक्ट आपण आठ आठ तासाची शिप दिली. तीस दिवसानं तीस दिवसानं आपल्या गव्हाला आठ आठ तासाची शिप दिली शेतकरी मित्रांनो. पूर्ण ह्या तीन एकर गहू आहे आणि तीनही व्हेरायटीला पाहतो म्हटलं तर आपला सुगंध सातशे अकरा ह्या गहू निसवण्याच्या तयारीत आहे आणि एकशे अकरा तीनशे तीन ह्या गहू अजूनही पोटरीच पोकाची आहे त्या गव्हाची, म्हणजे तो गहू लेट आहे. त्या गव्हाबद्दल बोलूया आपण, थोडं पण गहू बघायला जाऊ, तोपर्यंत आपण ह्या गव्हाचं बघूया. तर आता हे बघा, उंबई बघा, हे बघा, उंबई ह्या गव्हाची पाहिजे अशी मोठी नाही आहे, मीडियम आहे, पण कांडीला ह्या गहू बुडात जाडा, हे बघा जाडा आहे या, आणि थोम काही विशेष असे केले नाही, पण याचं जे भरण आहे, भरण क्षमता आहे शेतकरी मित्रांनो जबरदस्त आहे. चांगला भरतो, वजनालाही चांगला आहे. मागच्या वर्षी मी लावलेला होता, बावन्न दिवसातच ह्या बावन्न पंचावन्न दिवसातच ह्या पूर्ण गहू निसून जातो. साठ दिवसात पूर्ण गहू उंबया उंबया दिसतात आपल्याला वावरात. तर आता काय होऊन राहिलं शेतकरी मित्रांनो, आता आपल्या गव्हाला बावन्न दिवस झालेले आहे आणि आजची अकरा तारीख, अकरा तारखेमध्येच बावन्न दिवस झालेले आहे. आता पंधरा तारखेपासून आपलं पुन्हा पाण्याचा फेर चालू झाण्या होणार आहे, म्हणजे वीस दिवसाचा फरक. वीस दिवसांनी पुन्हा आठ आठ घंट्याची शिफ्ट शेतकरी मित्रांनो. म्हणजे ह्या गव्हाला पंचावन्न दिवसानंतर दुसरा फेर चालू आहे शेतकरी मित्रांनो. पंचावन्न दिवसांनी आपल्याला आठ आठ तासाची शिफ्ट द्यायची आहे, दुसरा फेर. तर अशा पद्धतीचं आपलं वलित व्यवस्थापन आहे. आता आपण श्रीराम सुपर तीनशे तीन बघूया शेतकरी मित्रांनो. आता ह्या गव्हाची उंबई बघितली, म्हणजे हा गहू आपल्याला सुगंध जो KDM आहे, हे बघा, पालीला पण जाडा आहे, पाल पण मोठी आहे याची, है पोटरी पण थोडीशी मोठी दिसते, पण उंबई लहान आहे. तर म्हणायचं असं आहे की दोन्ही व्हेरायटीपेक्षा ह्या गहू जाडा आहे, याची ठेवणही जाडी आहे, बुडातही जाडा आहे, पालही जाडी आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर आपण आता आलो आहे आपण श्रीराम सुपर तीनशे तीनमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या श्रीराम सुपर तीनशे तीन आहे, हे बघा, अजूनही याला पोटरी आली नाही, फक्त कांडीवर सुटला, म्हणजे पोटरी येण्याच्या तयारीत आहे. बावन्न दिवस होऊनही इथंच बघा फरक बघा, ह्या KDM आहे, ह्या निसवला, याला काहीच नाही आहे अजून, म्हणजे कांडीवर आलेला आहे. ह्या अजून काही पोटरीच पोकत आहे याची, हे बघा.
आणि पाल बघा बारीक आहे. तर मला असं वाटते माझं पहिलंच वर्ष आहे श्रीराम सुपर तीनशे तीन गहू लावायचं. या गव्हाची उंबई नक्कीच मोठी आहे. याला पण पंचावन्न दिवसांनी आपला दुसरा फेर आठ आठ घंट्याचा आहे शेतकरी मित्रांनो शीप. पण थोम जबरदस्त केला आहे या गव्हानी. हे बघा, जी याची फुटवे आहे ते जबरदस्त फुटवे आहे, सुगंधपेक्षा K D एमपेक्षा जबरदस्त फुटवे, म्हणजे तीस तीस पंचवीस पंचवीस अठरा अठरा असे फुटवे आहे या गव्हाला. सुगंधला वीस पंचवीस पंचवीसच आहे. हे बघा, म्हणजे याची लेट आहे या थोडासा, म्हणजे सुगंध सातशे अकरापेक्षा तीनशे तीन आणि एकशे अकरा श्रीराम सुपर एकशे अकरा दोन्ही व्हेरायटी लेट आहे बघा. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं म्हणजे ह्या दोन्ही व्हेरायटी म्हणजे बावन्न दिवस पूर्ण होऊनही सातशे अकरापेक्षा लेट येऊन राहिली, ते निसून राहिली. आणि हे याला अजून काहीच नाही, म्हणजे हा पोटरीच पोकळत आहे अजून काही. बघा वाढला पण आहे. आता ह्या थोडासा पांढरुका आलेला आहे, म्हणजे ओल थोडी कमी झालेली आहे. याला तळण दिलेली होती वीस दिवसाची तळण. वीस दिवसांना आपण दुसरं पाणी देत आहे आठ आठ तासाचं. आता आपण श्रीराम सुपर एकशे अकरामध्ये आलेलो आहोत. ह्या श्रीराम सुपर एकशे अकरा हे बघा, ह्या पण तसाच आहे बघा, याची पण क्वालिटी तशीच आहे. तीनशे तीन आणि श्रीराम सुपर एकशे अकरा दोन्ही सारखीच आहे, फुटवे पण सारखीच आहे बघा. हे थोंब बघा, हे थोंब बघा, फुटवे सारखीच आहे. ह्या आता कांडीवर सुटला आहे बघा, ह्या आता कांडीवर सुटला, आता ह्या पोटरी पोकेल. तर मला कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, माझं पहिलं वर्ष आहे हे श्रीराम सुपर तीनशे तीन, श्रीराम सुपर एकशे अकरा ह्या व्हेरायटी जेव्हा मी लावली तर पहिलं वर्ष आहे. याची उंबई किती कशी आहे, या किती दिवसात येतो सोंगायला. तर अजी आपला K D M सुगंध सातशे अकरा हा गहू एकशे दहा दिवसातच काढायला येतो शेतकरी मित्रांनो, एकशे दहा एकशे पंधरा दिवसात, कमी जास्त वातावरण पाहून.
आता ह्या गव्हाला थंडीची आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो, कारण की हा गहू लेट आहे. फुलर अवस्थेत असताना थंडी पाहिजे आणि भरण अवस्थेत असतानाही थंडी पाहिजे. जर वातावरण जर दमट असेल, उष्णता जर आली तर आपला गहू लवकरात लवकर पोटरीनं पो काय म्हणजे साधारण वाढ होणार नाही, म्हणजे शारीरिक विकास होणार नाही, प्रत्येकाचा विकास होणार नाही, म्हणजे पोटरीचा पोकणार नाही, त्याच्यात घरं बनणार नाही जास्त थंडीच्या कारण. म्हणजे हे रब्बी हंगामाचं पीक आहे, याला ज्या कालावधीत पीक पेरलं जातं, जो हंगामामध्ये पीक पेरलं जातं, जे वातावरण मिळायचं ते वातावरण मिळालंच पाहिजे आपल्या पिकाला. रब्बी हंगामात आहे तर थंडी मिळालीच पाहिजे पिकाला, उन्हाळ्यातलं आहे तर टेम्परेचर मिळालंच पाहिजे. आणि बरसातीतलं जे वातावरण असतं ते मीडियम थंड, म्हणजे पर्जन्यमान जर बरोबर असेल सत्तावीस अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस म्हणजे तापमान असेल कमी टेम्परेचर, तर Soyabin पराठी पण चांगली येते शेतकरी मित्रांनो. तर आपला गहू आहे या, तर बघा, तर सांगायचं म्हणजे आपलं आता वलित व्यवस्थापन आठ घंट्याची शिफ्ट आपण पंधरा तारखेपासून दुसरा फेर चालू करणार आहोत शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीचा आपला तीन एकराचा गहू आलेला आहे, तिन्ही व्हेरायटी आहे. तर ह्या गहू मला असा दिसत आहे जसं आपलं अद्रकाचं थोम कसं असते तशा टाईप दिसत आहे ह्या गहू, आणि हिरवागार गहू दिसत आहे ह्या. हे बघा, ह्या म्हणजे श्रीराम सुपर एकशे अकरा गहू आहे या. ह्या जो पिवळा दिसतो तुम्हाला शेतकरी मित्रांनो, ह्या पिवळसर इथं आपली पाईपलाईन फुटलेली आहे, थोडी लिकेज आहे, मोटर चालू राहण्याच्या कारणानं पाणी इथं चालतच राहतं, तर थोडासा पिवळा पडला, ह्या पिवळाच राहणार आहे, ह्या काही रोग नाही आहे कोणता. तर हे बघा, अशा पद्धतीनं आपला गहू आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि जो मी गहू पेरला होता मागच्या वर्षी सुगंध सातशे अकरा K D M, तो ह्या वर्षी पण बरोबर बावन्न पंचावन्न दिवसात पूर्ण निसून राहिला. मागच्या वर्षीही एकवीस नोव्हेंबरचीच पेरणी होती आपली, आणि या वर्षी पण तो पण चांगला आहे आणि ह्या पण चांगला आहे. मला माझ्या ॲनालिस्टनुसार म्हणजे माझ्या निरीक्षणानुसार या गव्हाची उंबई नक्कीच मोठी राहणार असं मला वाटते. तुम्ही पण कमेंट करा शेतकरी मित्रांनो, कारण की मला सांगा या गव्हाचं म्हणजे कसा येतो ह्या गहू, पिकाले कसा आहे. आपलं तर व्यवस्थापन तुम्हाला माहीतच आहे, आपण पेरणीवेळीही खत दिलं, ह्युमिक ॲसिड दिलं, मुकुटमुळ्या सुटाच्या अगोदरच ह्युमिक ॲसिड दिलं आपण, झिंक सल्फेट दिलं, आणि युरिया पण दिला आपण, दोन फेर युरियाचे दिले. आता आता युरिया देऊन आता खत नाही द्यायचं शेतकरी मित्रांनो. आता जर युरिया दिला, खत दिलं, याची वाढ होईल. आणि आपलं स्प्रिंकलरचं पाणी आहे, स्प्रिंकलरचं पाण्याने गहू वजन वाढल्यानंतर गव्हाच्या व पाण्याच्या वजनानेच गहू पडून जाईल. समोर स्प्रिंकलरचं पाणी चालत नाही, तर आपले वाफे नाही काही नाही. आता जर खत दिलं तर वाढेलच. ह्या कोणत्याही पिकाला जर खत दिलं आणि खत देऊन पाणी दिलं तर पीक वाढतेच. बघा दाट आहे बिलकुल, चांगले फुटवे केले आहे आणि चांगला गहू आलेला आहे माझा. तुम्ही पण कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो गहू कसा आहे ह्या. हे बघा चांगली फुटवे आहे, हे बघा. तर अशा पद्धतीने आपला गहू आलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच माहिती सांगायची होती मला की तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुमचा गहू कसा आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.